Hi guys, welcome to my new vlog.
My new vlog.
Jai Bhim सर्वांना. कसे आहे तुम्ही? मजेत ना? आणि आजचा नवीन ब्लॉग सुरुवात करत आहे आम्ही. आज आम्हा मला सुट्टी आहे, शनिवार. आज आरामचा दिवस आहे, पण घरात राहिले आराम भेटत नाही. हे बघा आमच्या तुमच्या जानेवाने कुसुमताई, हे बघा.
आराम भेटणार नाही बापरे.
हाय करो गाईसला.
हाय गाईज, शुभ दुपार.
बघा घाम किती आलेला आहे. शुभ दुपार झालेली आहे आमची दुपार.
आम्हाला इंग्लिश येत नाही म्हणून आम्ही मराठीत बोलतो. शुभ दुपार.
आणि मराठीतच बोललं पाहिजे गाईस, पण आपण गाईस पण बोलतोय.
आपली मातृभाषा आहे.
काय करायचं आता?
फ्रेंड्स फ्रेंड्स पण इंग्लिश मधूनच आहे.
आणि इथं मस्त बनतंय. काल चिकन आणलं होतं थोडं, त्यातलं चिकन उरलं ते. आणि चपात्या गरम गरम बनतात आहे. आणि अशा प्रकारे. आणि आमचा सोनू बघा, हा बघा पत्रा हा बघा, हा बघा, हा बघा, बाबा, हा बघा, हा बघा, हा बघा.
दुपार आहे.
काय करतोय तू? काय करतोय? डायमंड बरोबर खेळतोय तो काय. आणि इथं पिक्चर चालू आहे. आणि इथं दूर
आणि बघा माझी कशी टम्म फुगलेली चपाती, टम्म फुगलेली चपाती.
ती बघा.
अशा सगळ्या फुगतात बरं. ही फुगली म्हणून दाखवली नाही असं नका म्हणू.
येस. आणि
आणि मी न्यू साडीमध्ये कशी वाटते गाईज? फक्त मेकअप नाही केलाय, न्यू साडी आहे माझी बघा.
कमेंट करून, येस, कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं काय ठेवलंय
मसालो मसालो होतय, मसालो
दाखव. इथं अजून मसाला तयार होतोय, काहीच बघू शकता तुम्ही. आणि हे बघा कालचं उरलेलं चिकन.
काढून ठेवलं.
तर अशा प्रकारे आपलं जेवणची तयारी चालू आहे गाईस.
अ चपातीचं दाखवा मी अशी गोल लागताना अशी.
हे बघा,
हे बघा, मी चपातीला असं पूड करते दोन बाजू आणि मग हे असं करते, म्हणजे जेणेकरून आपली चपाती ती व्यवस्थित फुगते गाईज.
तर अशा प्रकारे चालू आहे गाईस.
तिला पलटवून घेऊया आपली चपाती खालून जळून नाही.
हे बघा पलटून घेतलेलं मस्तपैकी.
हे बघा खालून दाखवा आता, खालून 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 अशी लागताना.
आणि आज पाऊस असल्यामुळे आम्हाला इच्छाच होत नाही कुठे बाहेर जायची. बघू बघू शकता गाईस, हे बघा, हे बघा, हे बघा मस्तपैकी. संध्याकाळी बघूया, पाऊस थांबला तर आपण जाऊया एका ठिकाणी. का हो?
हम्म, ती बघा पलटवा.
हे बघा मस्तपैकी आपण पलटी मारूया. हिला तेल लावायचं आहे का?
हम्म, लाव.
बघा
ओ फोडून टाक छान. तिखे पुऱ्या बनवू का राकेशजी?
बरोबर.
तिखट पुरी.
चला तर गाईस मग आपण जेवताना भेटूया. काय काय चला तर मग.
हम्म.
तर बघा गाईस इथं हे बघा, आणि काय काय टाकते का हे बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. काय लागलं का? चटका लागला,
वाफ लागली हो चपातीची.
वाफ लागली बघा कुसुम ताईला तुमच्या. लई स्पीडमध्ये काम करतात ते, त्यांना आता अमेरिकेला जायचं आहे फ्लाईट पकडून.
लेकिन सुन के अच्छा लगा.
हा बघा गाईस मसाला रेडी झालेला आहे. आणि आणि याच्यात तेल टाकताय बघा, तेल टाकलं आहे, चपातीचं उरलेलं तेल टाकलं आहे.
उरलेलं व चपातीचं.
हो.
आणि हा बघा असा मॅक शिमडू बघा.
बंदच करून घेते, नंतर टाकते राईस.
चल टाकते गावात त्याच्यात हे का टाकलं,
गरम मसाला.
गरम मसाला टाकलेला आहे अशा प्रकारे. आणि आपलं ए कमी टाकते, मिरची पावडर गेलेला आहे मस्त.
आणि
आणि हा हा आपला मालवणी मसाला ना,
हम्म.
आणि हा हा आहे मी
रेड चिली मिर्च.
आणि हा चिकन मसाला
ब्लॅक चिली ब्लीच
अशा प्रकारे.
आणि हे मीठ, हे हळद आणि हे मिरची पावडर.
आणि आता हे याला परत होऊन देणार, नंतर टाकणार ना
नाही नाही सगळं टाकून घेते मी.
चिकन पण टाकणार.
हा हे होऊन देणार.
मग हे होऊन झाल्यानंतर टाकणार आहे. चला
तुमच्या तुमच्यावर नाराज झाली.
अरे काय कुत्रा
काय बोलला रे?
तुमची बायको तुमच्या नाराज झाली. तुमची बायको तुमच्या नाराज झाली. बघा
कोण आहे तू आणि ते कोण आहे? मी नाही ओळखत.
पप्पा पप्पा पप्पा, हे बघा मम्मी ब्लॉग काढते.
गाईज एवढी भूक लागलेली
हा गाई,
सांगा हो, भूक लागल्यामुळे आम्ही शूटच नाही घेतलं.
आई गो बाबा बाबा बाबा, अरे कळ मारून आली. आता जेवण झालेलं आहे गाईस, आणि आता थोडी झोपायची वेळ आहे, झोपेल संध्याकाळी भेटूया.
आणि आराम.
चला तर मग बाय.
हा <laughs> अरे पोराला तर जवळ घेऊन झोपा, मायेचा आसरा.
हा या माझा बमलू
बायकोला जवळ घ्या, बायकोला जवळ घ्या.
तेरा तो गेम बज.
काय म्हणता तुमची बायको तुमच्या नाराज झाली?
काय पागल आहे.
तुम्ही मारलं ना म्हणून नाराज झाली मी. राकेशजी तुम्ही मारलं ना म्हणून नाराज झाली.
भेटलोय काही चाय पिऊन मस्त संध्याकाळची झोप पण झाली दुपारची. आम्ही उठलो साडेसहाला, चाय पिला आता आणि बसलोय. मला हे बोलायचं होतं की पोरामध्ये एकूण एक गुण बापाचे बापाचे ठुसू ठुसू भरले.
आईच्या आईचे आईचे गुण
पता लगा लिया, सब कुछ पता लगा लिया, मैंने अपने दिमाग का इस्तेमाल करके सब कुछ पता लगा लिया।
बघा कोणाचे गुण आहे रे तुझ्या अंगात?
पप्पा
पप्पाचे
आईचे. बघितलं
पप्पाचे पप्पाचे पप्पाचे
किधर है, किधर है?
काय बघताय?
लेकरू कोणाचं आहे? रुपतेच.
बघा गाईस, आता ही बघा कपड्याची घडी घालते.
हा रुपवते राकेश.
कालच कपडे धुतले, परत ढीगभर कपडे झाले अशी म्हणते ती. बघा तुम्ही.
काहीच एक दिवस बी आराम नाही. हे सुकले नाही लगेच दुसऱ्या दिवशी, म्हणजे एका दिवसा आडे मी एवढे ढीगभर कपडे धुते.
हा बघा
सांगा बरं.
हे बघा एवढे गड्डी भर गड्डी भर
बरी ती मशीन आहे का? बरी ती मशीन आहे तर पावसाळ्यामध्ये त्या स्पिन करून आपण सुकवतो. पण हे कधी एक दिवस होणार नाही की हाताने का धुते एवढं बरं नाही वाटलं तरी पण बोलत नाही.
पुढे बारीक होशील बारीक होशील.
मशीन मध्ये लई जाड झाली ना गाईज मी,
आणि मशीनमध्ये कपडे निघत नाही बरोबर गाईस. ती नावाला मशीन आहे, ती आता घेतली तर जाऊ द्या, चल चलताय.
पण मलाच नाही आवडत गाईज मशीन मध्ये.
ती इमर्जन्सीसाठी बरी आहे, कधीतरी एकदम.
हा ते कसं गोधडी वगैरे धुवायला स्पिन वगैरेचा उपयोग होतो.
हा पावसामध्ये त्याच्यामुळं.
हम्म असं पण भेटूया गाईज नंतर. आलोय मस्तपैकी गहू घ्यायला. गहू पीठ संपलंय गाईज आणि पीठ आता दळाय म्हणजे गहू घेतले, गहू टाकावं लागतील दळायला. का हो राखीजी? आणि पाऊस गाईज आता बघा थांबलेला आहे म्हणून बाहेर पडलोय. बघू शकता तुम्ही. बघूया अजून काय काय घ्यायचे ते.
चालू आहे. आणि गाईस आताच आम्ही घरी आले. पाणी आलं होतं, मम्मीने भांडे घासले, पप्पानी पाणी भरलं आणि मी इथे अभ्यास स्टडी झाला तर मी थोडं मस्ती करत आहे. आता इथे बघा मम्मी किचन साफ करते, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा.
आता आता पाणी भरून झालेलं आहे. आमच्या इकडे चार दिवसांनी पाणी येतं बघा गाईस, तुम्हाला तर माहितीच आहे पिण्याचं पाणी.
तुम्हाला तर माहितीच आहे गाईज.
ते बघा आता सगळं भरलेलं आहे बघा, असं भरून ठेवावं लागतं गाईस.
आणि पाऊस बघा आता आला सर, आता आला आम्ही जाऊन आल्यावर.
आणि पाऊस चालू आहे इथे बाहेर. आणि हे बघा गाईस, तुम्ही पण असं गरम पाणी करून पित जा. आम्ही तर गरम पाणीच पितो उकळून, कारण की पावसाचे दिवस आहेत, पाणी खराब होण्याचे चान्सेस असतात.
चल
तर तुम्ही पण शक्यतो सगळ्यांनी गरम पाणी प्या, जेणेकरून आपल्याला काही आजार होणार नाही. तर त्याची काळजी घ्या सगळ्यांनी.
चला तर मग.
तर गाईज, अशा प्रकारे आपला पूर्ण दिवस गेलेला आहे. आम्ही जेवलो वगैरे, रील्स वगैरे पण काढले. तर अशा प्रकारे आपला हा पूर्ण दिवस एन्जॉय केलेला आहे आपण. आणि आता आपण बिछाना वगैरे टाकतोय.
आता झोपण्याची वेळ झालेली काय, उद्या सकाळी जॉबला जायचंय, उद्याचा रुटीन चालू होणार आहे परत.
हा,
तर चला तर मग काही तुम्हाला दिवसभराचा आमचा छोटासा प्रयत्न होता ब्लॉग, तर तुमच्यासमोर मा- कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
video आवडल्यास लाईक करा.
शेअर करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, vlog बघत राहा, शॉर्ट व्हिडिओ बघत राहा आणि
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये. Bye
good
jay Bhim.
bye, good night, jay Bhim.
night, jay Bhim, जय संविधान, जय हिंद. जुश.